नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नगरे. मित्रांनो, आपल्याला जर बांधकाम कामगारमध्ये नाव नोंदणी करायचे असल्यास तुम्ही आता ऑफिशियली वेबसाईटवरती हे काम करू शकणार नाही. आता तुम्हाला तुमच्या जवळच्या तालुका स्तरावर नाव नोंदणी करावी लागेल. मित्रांनो, अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही हे अर्ज करू शकता. तुम्हाला करावयाचा अर्जाचा नमुना मी या व्हिडिओमध्ये समजावणार आहे. अर्जाचा नमुना तुम्ही घरी देखील स्वतः भरू शकता, याच्यामध्ये अडचण असं काही नाही. एकदम सोपी असा अर्ज पद्धती आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत जोडायचे कागदपत्रे देखील कोणते आहेत मी तुम्हाला या व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. मित्रांनो, जे काही या चॅनलवरती माझे नवीन मित्रमंडळी आले असतील व भगिनी असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही बघू शकता, इथे नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे, असं स्पष्ट येथे लिहिलेलं आहे. आता तुम्ही ऑनलाईनरित्या हे काम करू शकणार नाही. तर मी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे आणि याच्यासाठी कोणती पात्रता हवी आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता नोंदणी पात्रता निकष काय असणार आहे. 18 ते 60 वया वर्षापर्यंतचे व्यक्ती या बांधकाम कामगारमध्ये नाव समाविष्ट करू शकतात, म्हणजे त्यांनी नाव नोंदणी करू शकतात. 2 नंबर आहे, मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार, असं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या ठेकेदारांकडून मिळू शकतो. आता हे 90 दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामसेवक देणार नाही, कारण काही ओळखीचे लोक देखील त्या ग्रामसेवकांकडून घेत होते, तर याच्यामध्ये फ्रॉड होत होतं. त्यामुळे तुम्ही आता हे कागदपत्र जे आहे 90 दिवसाचं प्रमाणपत्र ते तुम्ही तुमच्या ठेकेदारांकडून घेऊ शकता. त्यानंतर आहे नोंदणीसाठी आवश्यक असणारे कागदपत्रे तुम्हाला कोणते सादर करावे लागणार आहे याच्यासोबत. तर वयाचा पुरावा लागेल तुम्हाला, 90 दिवस काम केल्याचे हे प्रमाणपत्र लागेल, रहिवासी पुरावा लागेल, ओळखपत्र पुरावा लागेल आणि पासपोर्ट आकाराचे 3 फोटो लागतील आणि नोंदणी फी म्हणून वार्षिक 1 रुपया इतका खर्च तुम्हाला लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर मी तुम्हाला तो अर्जाचा नमुना कशा प्रकारे व्यवस्थितरित्या भरायचा तो सांगणार आहे. तो अर्जाचा नमुना इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा अर्जाचा नमुनाचा PDF link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा व्यवस्थितरित्या भरू शकता. अशा प्रकारचा हा अर्जाचा नमुना आहे, एकदम सोपा आहे मित्रांनो, याच्यामध्ये अवघड असं काही नाही. बांधकाम कामगार लाभार्थी नोंदणी अर्ज मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं नमुना क्रमांक 5. तर हे ज्यांनीही हे अर्ज क्रमांक केलेला आहे आपल्या तालुका स्तरावर त्यांना कोर्टाकडून असं सक्त आदेश देखील आलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला विलंब होणार नाही तुम्हाला कार्ड मिळवण्यासाठी. तुम्ही नोंदणी केलेल्या तारखापासून शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजे महिन्यामध्ये तुमचे हे नाव नोंदणी येथे होणार आहे तालुका स्तरावर. मागच्या व्हिडिओमध्ये मी तसं सांगितलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये नोटीस देखील दाखवलेली आहे, कोर्टाकडून असं सक्त आदेश देखील आलेला आहे.
तर चला आपण हे फॉर्म पाहूया. हे वरचं जे आहे कार्यालयीन उपयोगाकरिता असेल, नोंदणी क्रमांक येथे तुम्हाला काही लिहायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता अर्जदाराने भरावयाची माहिती. तर येथे अर्जदाराचे पहिले नाव, तुमचे पहिले नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुमचे वडिलांचे नाव लिहायचं आहे. जर लग्न झालं असेल तर पतीचे नाव लिहा, जे स्त्री याच्यासाठी अप्लाय करत आहात त्यांनी. त्यानंतर तुम्ही आडनाव लिहायचं आहे. सोपं फॉर्म आहे मित्रांनो, याच्यामध्ये अवघड नाही काय असं. त्यानंतर तुम्ही आधार कार्ड क्रमांक लिहून घ्या आणि पासपोर्ट आकाराचा तुमचा इथं फोटो चिटकवायचा आहे. आयडेंटिटी साईड फोटो काढलेले ते एक फोटो चिटकवा. त्यानंतर जे याच्यासाठी अर्ज अप्लाय करतात स्त्री पुरुष असेल तर त्याच्यावर फक्त एक टिक मार्क करा, बरोबर खूण अशी. त्यानंतर विवाहित असेल तर विवाहितवरती करा, अविवाहित असेल तर अविवाहितवरती करा. त्याच्यानंतर जन्मदिनांक तुम्ही लिहून घ्यायचा आहे, तारीख लिहा, त्याच्यानंतर महिना लिहा आणि त्यानंतर वर्ष. आणि त्यानंतर तुम्हाला किती वर्षे पूर्ण झाले ते फक्त इथे वर्ष लिहायचं आहे या चौकटीमध्ये. त्यानंतर तुमचा चालू मोबाईल क्रमांक इथे लिहून घ्या. त्यानंतर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात, म्हणजे तुम्ही जात प्रवर्ग कोणती आहे ते इथे लिहून घ्यायचे आहे. SC असेल, ST असेल, NT किंवा OBC किंवा जनरलमध्ये असाल, अशापैकी कोणत्या आहात त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एक टिक मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा स्वतःचा मूळ पत्ता इथे लिहून घ्यायचा आहे. घर क्रमांक असेल किंवा रस्ता किंवा भाग, कोणती गल्ली वगैरे असेल तर ते गल्लीचं नाव लिहा. त्यानंतर गाव आहे किंवा शहर ते लिहा, तालुका जे आहे लिहा, जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून आहात ते जिल्हा लिहा. त्यानंतर तुमच्या गावचा जो पिनकोड आहे तो पिनकोड नंबर या ठिकाणी लिहून घ्या. जर तुम्हाला माहीत नसेल तर कोणाकडून विचारून लिहून घ्या, चुकू नका, कारण तुमच्या पत्रव्यवहारासाठी हा पिनकोड आवश्यक असणार आहे. महत्त्वाचं ठिकाण म्हणजे जे असं गावामध्ये प्रसिद्ध जागा आहे ते येथे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडला बघू शकता तुम्ही कायमचा पत्ता, जर वरचा पत्त्यावरच तुम्ही राहत असेल तर तोच पत्ता इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर रेशन कार्ड विषयी तुम्हाला इथे माहिती लिहायची आहे. दारिद्र्य रेषेखाली पिवळे कार्ड असेल तर तुम्ही याच्यामध्ये टिकमार्क करायचा आहे, किंवा अंत्योदय अन्न योजना असेल तर याच्यामध्ये टिकमार्क करा, किंवा शिधापत्रिका अन्नपूर्णा शिधापत्रिका असेल तर याच्यावर टिक करा. जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर यावरती टिक करा. जर रेशन कार्ड असेल तर या चौकटीमध्ये रेशन कार्ड नंबर लिहून घ्या. आणि त्या केसरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना 1 लाखापर्यंत ते रेशन कार्डामध्ये 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असू नये मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सध्याच्या नियुक्तीचा तपशील. तर तुम्ही 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ज्या व्यक्तींकडून घेत आहात, म्हणजे तुमच्या ठेकेदारांकडून घेतात, त्या ठेकेदारांचा तपशील येथे लिहून घ्यायचा आहे. त्यांचे गाव जे शहर असेल ते लिहून घ्या, तालुका, जिल्हा वगैरे, आणि त्यांचा दूरध्वनी क्रमांक म्हणजे त्यांचा मोबाईल नंबर येथे लिहून घ्या. त्यानंतर कामाचे स्वरूप म्हणजे तुम्ही कोणत्या स्तरावर काम करत आहात ते लिहून घ्यायचं आहे. ते कामाचे स्वरूप जे मी तुम्हाला दाखवतोय ते खालच्या साईडला तुम्ही इथे बघू शकता. सूचनामध्ये इथे दिलेले आहेत, भरपूर असे कामाचे प्रवर्ग दिलेले आहेत. त्याच्यातून तुम्ही कोणत्या ठिकाणी ते काम करत आहात, फिटर, मदतनीस, अंतर्गत सजावट करणारा, हेवी इंजिन किंवा गवंडी असेल, वायरमन, खोदकाम, वीज जोडणी, याच्यामध्ये कोणत्या तुम्ही प्रवर्गामध्ये मोडतात तेथून तुम्ही कामाचे स्वरूप या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्या कामाच्या ठिकाणी कोणत्या तारखेपासून लागला ते तारीख येथे लिहून घ्यायचं आहे. ही तारीख लिहित असताना तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जे अर्ज करत आहात तिथून अगोदरचे 90 दिवसाच्या आधीची तारीख तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास तुमचे 3 महिने इथे पूर्ण व्हायला हवं असे तुम्ही इथे तारीख लिहून घ्या. त्यानंतर प्रतिदिन मोबदला म्हणजे तुम्हाला रोज किती तुम्हाला पगार दिलं जातं, जर रोज नसेल महिन्याचं देत असेल तर महिन्याला किती पगार दिलं जातं ते इथे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचे कुटुंबाचं तपशील येथे लिहायचं आहे. तुम्ही अर्ज करणारे जे व्यक्ती आहात तुमचं नाव इथे लिहून घ्यायचं नाही. तुम्ही वरच तुमच्या अर्जासाठी स्वतःचं नाव लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमच्या रेशन कार्डामध्ये म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत त्यांचेच फक्त इथे नावे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर स्त्री पुरुष असेल तर ते लिहून घ्या. त्यांचे वय वर्ष किती पूर्ण झाले ते लिहा. त्यानंतर त्यांच्याशी नाते काय आहे ते नातेसंबंध लिहा. त्यांचे शिक्षण किती झाले ते शिक्षण लिहा आणि ते सध्या काय करत आहात ते लिहून घ्या. ते करत आहेत तर त्यांच्या टिक मार्क असं करा, नसेल तर सोडून द्या, याची काय आवश्यकता नाही एवढे. त्यानंतर तुमचे हे खात्याचं तपशील तुम्ही इथे लिहू शकता. हे खाते तपशील तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. जेही तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणीकृत जे आहेत त्यांच्याकडून जर तुम्हाला 5,000चे अनुदान मिळत असतात, तुमच्या सेफ्टी किटसाठी अनुदान मिळत असतात, काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमाद्वारे जे तुम्हाला अनुदान भेटत असतं ते तुमच्या डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होत असतात. त्यासाठी तुम्ही हे सगळं जे दिलेलं आहे व्यवस्थितपणे लिहून घ्या. त्यानंतर तुमचं स्वघोषणापत्र येते व्यवस्थितरित्या तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर तुमचे ठिकाण ते लिहून घ्या. त्यानंतर तुम्ही हे अर्ज कोणत्या तारखेला सादर करणार आहात ते तारीख येथे लिहून घ्या. त्यानंतर तुमचे म्हणजे स्वतःचे अर्ज जे करणार आहात त्यांची सही घ्या. जर सही नसेल तर अंगठाचा निशाणा तुम्ही इथे घेऊ शकता. याच्यानंतर खालच्या साईडला काही भरायची आवश्यकता नाही. अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगारांमध्ये आपलं स्वतःचं नाव नोंदणी करू शकता. यासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती आहेत ते तुम्हाला मी सांगितलेले आहे. अशा प्रकारे बांधकाम कामगारमध्ये तुम्ही नाव नोंदणी करू शकता. हे अर्ज भरून याच्यासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती आहेत ते कागदपत्रे देखील तुम्ही याच्यासोबत जोडा आणि तुमच्या जवळच्या तालुका स्तरावर जाऊन हे कागदपत्रे सादर करा. तुमचे 1 महिन्यामध्ये हे नाव नोंदणी होऊन जाईल मित्रांनो. याच्यामध्ये अडचण असं काही नाही आणि कोणाला तुम्ही एजंटच्या भानगडीत पडू नका. अर्ज करत असताना तुम्ही स्वतः देखील हे करू शकता. याच्यामध्ये अवघड असं काही नाही. जर तुमच्या जवळच्या तालुका स्तरावरील सेवा सुविधा केंद्र कोठे आहे हे जर माहीत नसेल तर ते कसे शोधायचं मी तुम्हाला सांगतो. तुम्ही गुगल क्रोमवरती आल्यानंतर ऑफिशियल वेबसाईटवरती या. तिथे आल्यानंतर mahabocw.in असे लिहून सर्च केल्यानंतर हे पेज ओपन होईल. याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून देखील क्लिक करून डायरेक्ट या पेजवरती तुम्ही येऊ शकाल. येथे आल्यानंतर हे दिलेल्या 3 रेषावरती तुम्ही क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भरपूर असे ऑप्शन आहेत. खालच्या साईडला स्क्रोल करत राहा. याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता संपर्क किंवा कॉन्टॅक्ट असेल याच्यावरती क्लिक करा. अशा प्रकारे लिस्ट इथे ओपन होईल. खालच्या साईडला स्क्रोल करा. खालच्या साईडला तुम्ही स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तालुका कामगार सुविधा केंद्रांचा पत्ता आणि प्रभारी संपर्क तपशील. येथे डाउनलोडला ऑप्शनला क्लिक करा, इथून डाउनलोड होऊन जाईल. महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढेही इथं सेतू सुविधा केंद्र आहेत तुमच्या राज्यातील तालुका स्तरावर सगळ्यांची इथे लिस्ट उपलब्ध असेल.
तर अशा प्रकारे ही लिस्ट डाउनलोड होईल. तुम्ही ज्याही राज्यातून आहात किंवा तालुक्यातून आहात, ज्या तालुक्यामधील तुम्हाला सेवा सुविधा केंद्राची माहिती हवी आहे किंवा त्यांचा ॲड्रेस माहीत नसेल, पत्ता जर हवा असेल तर इथून तुम्हाला सगळं इथे माहिती मिळून जाईल. अशा प्रकारे तुम्ही इथून शोधू शकता आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देखील इथे दिलेले आहेत. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून देखील जाऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट या पत्त्यावरती देखील तिथे जाऊन हे अर्ज तिथे सादर करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला होता. आता तुम्हाला बांधकाम कामगारमध्ये नावनोंदणी करण्यासाठी काही अडचण लागणार नाही. तालुका स्तरावर तुमच्या आता सहजरित्या होऊन जाईल, जिल्हास्तरीयवर जाण्याची काही आवश्यकता नाही. हा व्हिडिओ असा महत्त्वपूर्ण बनवलेला होता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि इतरही तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती सगळ्यांना शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होऊ द्या. आतापर्यंत या माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केला नाही त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.